नमस्कार मंडळी, रामराम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर हा व्लॉग आहे दहा जानेवारीचा आहे. तर अकरा जानेवारीला मावशींच्या सासूबाईंची तेरवी होती. तर दहा जानेवारीला आई बाबा मावशी मावसा मामी मामा म्हणजे पूर्ण पाहुणे आले होते जागरणला जाण्यासाठी मावशीच्या घरी. आमच्यामध्ये तेरवीच्या एक दिवस पहिले भजनाचा कार्यक्रम असते. तर सगळे आता संध्याकाळी भजनाच्या कार्यक्रमला जाणार आहे. तर दुपारी सगळ्यांसाठी मस्त मी मसाला खिचडी बनवलं. तर मावशी मावसा मामी वगैरे सगळे जेवण करत आहे. जेवण वगैरे करून मग ते सगळे गेले मावशीच्या घरी. आणि माझे दोन तीन पार्सल आले होते. तर चिकलू मस्त ओपन करत होती.
सुंदर है, ओपन करो.
हा माझी ननदबाई आहे, ती पण आली होती. तर मी दोन कुर्ती आणि एक मंगळसूत्र ऑर्डर केलं होतं मिशोवरून. तर खूप छान ड्रेस आलेले आहे. तर मस्त चिकलू दाखवत होती, म्हणजे तिला वाटलं माझ्यासाठी आहे म्हणून ती मस्त ओपन करून दोन्ही पण ड्रेस दाखवत होती. दोन्ही पण ड्रेस खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. मंगळसूत्र पण खूप छान आलेलं आहे, लॉंग मंगळसूत्र आहे. मस्त आता हळदी कुमकुमच्या कार्यक्रमला जाताना टाकायला मी घेतलेलं आहे. ड्रेस पण दोन्ही पण ड्रेस पण छान आले आहे. आणि आई बाबा मावशी मावसा भजनाचा कार्यक्रम ऐकून मग ते रात्री घरी आले होते परत. सकाळी तयार होऊन मग ते गेले तेरवीच्या कार्यक्रमला. माझे बाबा पण आले होते तेरवीला. मग ते दुपारी आले आम्हाला भेटायला, जेवण वगैरे करून मग ते पण गेले घरी. आणि हा ब्लॉग आहे मागच्या दिवशीचं. तर आज आहे भोगी, म्हणजे तेरा तारखेला भोगी होती. त्या दिवशीच मावशीच्या पूर्ण फॅमिलीला आम्ही जेवणासाठी बोलवलं. आमच्यामध्ये असं घरात कोणी वारलं तर आम्ही पूर्ण फॅमिलीला जेवणासाठी बोलवतो आम्ही. तर आज मावशी मावसा त्यांची पूर्ण फॅमिली येणार आहे. तर रात्रीच आम्ही पूर्ण तयारी करून घेतली होती, मसाला वगैरे बनवून घेतलं होतं. आजचं स्वयंपाक आमचं पंधरा वीस लोकांचं होतं. तर दोन किलो चिकन आणि दोन किलो मटण आणलं आम्ही. आणि आई मस्त आता फोडणी देत होती मटण आणि चिकनला. पूर्ण घर वगैरे पण आवरून घेतलं. सकाळी लवकरच पाहुणे येणार होते म्हणून आम्ही सकाळी सातपासूनच सुरुवात केलं आम्ही स्वयंपाकाला. तर चिकन भाजी मटण वगैरे झालेलं आहे, भात पण झालेला आहे. ताई आता पीठ मळत होती, कुकरमध्ये मटण शिजत होतं. चिकन तर खूप छान झाला होता आणि व्हेजिटेरियन होते म्हणून त्यांच्यासाठी मी मूग डाळ मेथीची भाजी आणि पनीर बनवलं होतं. आणि ताई पोळ्या करत होती, तोपर्यंतच मी कांदा लिंबू गाजर वगैरे पूर्ण कट करून घेतलं. आणि पाहुणे येण्याच्या आधी आम्ही पूर्ण स्वयंपाक आवरून घेतलं. पाहुणे दहापर्यंत आले होते.
रांद रुंद कर असे असो ई उठा रेटा कर वन खूप उल्हास.
करे आणि गोर घर घेतो लायकी बी खूप करे जांग बी करे.
लायकी रोज.
याचो.
पाहुणे दहापर्यंत आले होते. मग चहा पाणी दिलं सगळ्यांना. मस्त आम्ही अर्धा तास बसलो होतो बोलत. मग सगळ्या मावसांना बसवलं जेवण्यासाठी. तर दोन्ही मावशी सगळ्यांना वाढण करत आहे.
सगळ्यात लहान मावशीची हा पूर्ण फॅमिली आहे. त्यांच्याच पूर्ण जाऊबाई ननदबाई आहेत पूर्ण. तर लहान मावशीच्याच सासूबाई वारली होती, तर त्यांना सगळ्यांना बोलवलं होतं आम्ही जेवण्यासाठी. तर मावसा सगळ्याचं जेवण झालं होतं. तर आता सगळ्या आई मावशी जेवण करत आहे. जेवण खूप छान झालं होतं, सगळ्या मावशी म्हणत होती खूप छान जेवण झालेलं आहे. तर आई आणि मी दोन्ही मिळून बनवलं होतं पूर्ण स्वयंपाक. सगळ्यांचं जेवण झाल्याच्या नंतर सगळ्यांना हळदी कुमकुम लावलं, सगळ्यांना आयर दिलं. आणि इथेच मावशीच्या ननदबाई पण राहतात, ते येलो कलर साडीवाली हा इथेच राहते. मग त्यांच्या घरी आज संध्याकाळी जेवण त्यांच्या घरी होतं, म्हणून इथे लवकर जेवण वगैरे करून आता जात आहे म्हणजे त्या मावशीच्या घरी.
दस रुपया भी तो भी लकला.
पूर्ण पाहुणे गेले आणि त्यांच्यासोबत आई बाबा मिस्टर पण गेले होते, त्यांना पण जेवणासाठी बोलवलं होतं. तर पूर्ण भांडे वगैरे पूर्ण घर आवरायचं असंच होतं, तर पूर्ण भांडे वगैरे घासून घेतलं, पूर्ण किचन ओटा पण आवरून घेतलं आणि अर्ध स्वयंपाक उरलं होतं आमचं असंच. तर हा पूर्ण पनीर, चिकन, मटन, भाजी, भात, पोळी म्हणजे अर्ध स्वयंपाक असंच उरलं होतं. म्हणजे आम्ही थोडं जास्तच बनवलं होतं, म्हणलं जा कमी जास्त पाहुणे येईल म्हणून. तर आता पूर्ण स्वयंपाक पूर्ण वेगळं काढून घेतलं, पूर्ण भांडे वगैरे घासून घेतलं. चिकलू मस्त खेळत होती. रात्री मग आईबाबाला यायला उशीरच झाले होते, मग ते आठ साडेआठला आले होते घरी. तर मावशी पण आली होती, तर मावशी आणि आईला आयर दिलं होतं. तर साड्या खूप छान आहे. तर चला मंडळी, या ब्लॉगला इथेच एंड करत आहे. आवडला का ब्लॉग लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब.